नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, ईपीएस पंच्याण्णव पेन्शन अपडेट. ईपीएफओ अंतर्गत किमान पेन्शन रुपये सात हजार पाचशे होण्याची शक्यता. जाणून घ्या सविस्तर ही आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व पेन्शनधारक मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या म्हणजे ईपीएफओच्या नियंत्रणाखालील कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ईपीएस पंच्याण्णवची स्थापना ही एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये झाली. खाजगी क्षेत्रातील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी हा एक महत्त्वाचा सामाजिक सुरक्षा कार्यक्रम आहे. सप्टेंबर दोन हजार चौदा पासून सध्याचे किमान पेन्शन हे एक हजार रुपये असल्याने ते सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी देशभरातून होत आहे. म्हणजे सहाशे पन्नास टक्के वाढ. महागाईच्या संकटाचा सामना करण्यासाठी पेन्शनधारक, कामगार संघटना आणि लोकप्रतिनिधींनी या वाढीबाबत आवाज उठवला आहे. निवेदने आणि न्यायालयीन निकालांबाबत दबाव देत आहेत. सध्याची ईपीएस पंच्याण्णव योगदान यंत्रणा काय आहे पहा मित्रांनो. ईपीएस पंच्याण्णव ही योजना परिभाषित योगदान परिभाषित लाभ म्हणून चालते. नियुक्त कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या आठ पॉईंट तेहतीस टक्के पेन्शन फंडात योगदान देतात आणि केंद्र सरकारचे अर्थसंकल्पीय बजेट त्याला वेतनाच्या एक पॉईंट सोळा टक्के जास्तीत जास्त दरमहा पंधरा हजार रुपये देण्यास मदत करते. या संचयातून पेन्शन लाभ दिले जाते. तथापि एकतीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी निधीचे मूल्यांकन करताना विमांकीय तूट असल्याचे दिसून आले, ज्यामुळे अतिरिक्त सरकारी मदत येत नाही तोपर्यंत पेन्शन वाढवणे कठीण होते. तरीही सरकार किमान एक हजार रुपयाच्या पेन्शनच्या मर्यादेपर्यंत निधीची भरपाई करत आहे. पेन्शन वाढीच्या मागण्यांवर सरकारचा प्रतिसाद काय आहे पहा मित्रांनो. जुलै दोन हजार पंचवीस रोजी कामगार आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी राज्यसभेत पेन्शन वाढीच्या दीर्घकाळाच्या मागणीवरील प्रश्नांची उत्तरे दिली. त्यांनी कामगार संघटनांसह विविध भागधारकांना मान्य केले, जे दरमहा एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे रुपये वाढवण्यासाठीची बाजू मांडत होते. अद्याप कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही, परंतु सरकार प्रत्यक्षात या प्रस्तावावर विचार करत आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये कामगार आणि रोजगार मंत्रालयाने अशाच प्रकारच्या मागण्या नोंदविल्या आणि उच्चस्तरीय देखरेख समितीने किमान पेन्शन ही दोन हजार रुपये करण्याची शिफारस केली होती. तथापि ही शिफारस अर्थ मंत्रालयाने फेटाळून लावली होती, जसे की अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी ईपीएफओने स्पष्ट केले आहे. अपेक्षित पेन्शन वाढ आणि त्याचा परिणाम काय आहे पहा मित्रांनो. प्रमुख पेन्शनधारक आणि कर्मचारी संघटनांना सात हजार पाचशे रुपयापर्यंतची वाढ होण्याची शक्यता वाटते आणि त्यांना आशा आहे की अशी वाढ सुमारे अठ्याहत्तर लाख ईपीएस पंच्याण्णव पेन्शनधारकांना आर्थिक सुरक्षेची हमी देईल. अशा वाढीमुळे एक मोठा बदल घडून येईल, ज्यामुळे निवृत्तांना महागाईच्या काळात काही प्रमाणात खरेदी करण्याची शक्ती मिळेल. तथापि सरकार आणि ईपीएफओ कडून या आकड्याची अद्याप पुष्टी झालेली नाही, त्यामुळे दोन हजार किंवा तीन हजार रुपयासारख्या इतर रकमेची शक्यता आहे. एक फेब्रुवारी रोजी होणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात या समस्येचे निराकरण केंद्रस्थानी असेल, कारण सणासुदीच्या हंगामाच्या आगमनामुळे संबंधित भागधारक त्यांच्यासाठी दबाव आणतील.